नमस्कार, मी प्रवीण पाटील. मी आलो आहे आज नगरदेवळा गावामध्ये, नगरदेवळा तालुका, पाचोरा, जिल्हा जळगाव गावामध्ये आलो आहे. तर या ठिकाणी आपले जे सनेज मार्केटिंग कंपनीचे जे जैविक प्रोडक्ट्स आहेत त्याचे या ठिकाणी खूप छान रिझल्ट भेटले केळी या पिकासाठी. तर आपण तो काय रिझल्ट भेटला आपण सरांच्या माध्यमातून आपण तो जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार सर.
असं तुमचं नाव आणि तुमचं गाव सांगा.
भगवान सर महाजन यांचा मळा आहे, मी तिथं काम करतो.
Okay okay ओके ओके
Dilip Nimba Mahajan माझं नाव आहे. तर आम्ही सर अगोदर केमिकलचे औषध वापरत होतो पूर्ण बागाला म्हणजे, आणि त्याचा रिझल्ट होता.
okay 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 okay
पण नंतर जेव्हा मुळ्या की झाल्या, काळ्या झाल्या एकदम, आणि एकदम मुळ्या काळ्या पडल्या होत्या आणि झाड थांबलं होतं, त्याचा gap वगैरे थांबला होता.
okay म्हणजे सर म्हणजे मुळे तुमच्या काळ्या पडल्या होत्या पहिल्याच्या. Okay okay ओके ओके okay
आणि मुळ्या काळ्यामुळे आम्ही जरा घाबरलो.
असं आहे का?
एक तर करप्याचा अटक नाही आला होता, त्याच्यात हे नाही आलं ते नाही आलं. मग मग ना नाना सरांना एक दिवस भेटलो, म्हणतो सर असं असं झालं आमच्या इपर्यंत चला.
Okay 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 ओके ओके
ते म्हणे येऊ म्हणे आम्ही.
ओके मग तुम्हाला त्यांच्या मदतीतून ही प्रोडक्टची माहिती कळली होती.
मग ते आले नाना सर पाटील शिंदोळचे, ते येऊन त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं.
ओके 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 आणि
ते म्हणे आता तुम्ही ऑर्गॅनिक शेती करणार आहे का? म्हटलं हो करू, रिझल्ट झाला तर करू, आणि आता जर रिझल्ट नाही आला तर नाही करू, आमचं मर्जी आहे.
ओके बरं बरं ओके ओके okay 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 ओके ओके मग सर तुम्ही त्या त्यांनी तुम्हाला कोणते प्रोडक्ट दिले होते, काय काय ते तुम्ही यूज केलं होतं?
म्हणे चालेल. मग मग त्यांनी आम्हाला आता दोन तीन प्रकारचे अगोदर दिले मोळींसाठी, नाही नंतर हे किट नंतर दिलं.
ओके, म्हणजे एक किट दिलं असेल तुम्हाला त्यांनी. ओके ओके पहिले काय दिलं? सॉईल तुम्हाला सॉईल केअर.
हां, पहिले
हां, एक सॉईल केअर आपण सोडलं होतं, खालून सोडलं होतं आपण सॉईल केअर, यासोबत सनगाड पण आपण दिलं होतं गुडामध्ये टाकून.
सॉइल केअर गुळ. हां,
आणि ही नंतर किट दिलं होतं आपण, ते आपलं फ्रूट अँड व्हेजिटेबल किट आहे, ते आपण किट खाली सोडलं होतं. तर सर तुम्ही जे प्रोडक्ट आपले यूज केलेत तुम्हाला याचा काय रिझल्ट जाणवला, तुम्हाला काय इफेक्ट वाटतो याचा?
आता रिझल्ट असा आहे सर आम्हाला, या मुळ्या आहे ना ज्या काळ्या होत्या आता ते देऊन पंधरा दिवस झाले समजा, आणि आठ दिवसात रिझल्ट झाला आणि आठ पंधरा दिवसात ती मुळी इथपर्यंत आली सर.
हां हां okay ओके
या मुळ्या इतक्या सफेद झाल्या सर, आणि यांना इतकं हे झालं की आमचं जे पडलेलं मटेरियल आहे ते सुद्धा हे करू शकतो.
okay okay okay
आणि दोन शेतकरी येऊन ते सुद्धा पाहून गेले की तुमच्या मुळ्या अगोदर काळ्या होत्या आणि हे अशा काळ्या झालेल्या होत्या.
ते शोषून घेतो. ओके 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 म्हणजे तुमच्या मुड्या वाढल्या, पांढऱ्या वाढल्या मुड्या आणि ओके पूर्ण काळ्या पडल्या होत्या मुड्या.
हे काळं झालं होतं पूर्ण हे पहा.
ओके ओके बघा पूर्ण मुड्या काळ्या पडल्या होत्या.
आणि हां याच्यामुळे डाग पडलेले होते. आणि आता बाकी आहे दहा पंधरा दिवसात इतका रिझल्ट आहे sir, इतका रिझल्ट आहे की दहा शेतकरी जुळले सर.
Okay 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 असं आहे का? मग दहा शेतकऱ्यांनी प्रोडक्ट गेले तुम तुमच्या माध्यमातून.
ते म्हण हो कोरडं घेतलं. ते म्हणता की मुळ्या ते आमचं सांगून नाही आले, ते आपलं काम पाहून आले की नाही भाई अरे काय रिझल्ट आहे आणि तुम्ही आमच्या लोक त्यांना पोहोचा.
ओके, म्हणजे रिझल्ट पाहून ते.
म्हटलं सगळे येतील, पण ऑर्गॅनिक शेती करणं हे आता काळाची गरज आहे म्हटलं.
Okay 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 बरं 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 ओके ओके
मग ते तुम्ही मार्गदर्शन करत चला सर, आम्ही सगळे शेतकरी मिळून.
okay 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 नक्कीच सर, काय अडचण नाही. आता मला सांगा सर, आता बघा या ठिकाणी खूप इथं पांढऱ्या मुळे इथं वाढल्यात, तर आपण म्हणजे बघा जबरदस्त या ठिकाणी रिझल्ट भेटला इथं आपल्या सनेज कंपनीच्या प्रोडक्टच्या.
हो हो हो.
तर आपण आणि सर तुम्हाला अजून काय काय रिझल्ट तुम्हाला अजून काय काय जाणवला अजून?
आता मुळींच्या त्याच्यामुळे याचा गॅप वाढला,
ओके, म्हणजे हे तुमचं अंतर ते पण तुमचं वाढलं.
अंतर वाढलं, वरती अंतर वाढलं, gap वाढला म्हणजे.
Okay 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 okay
आणि जर गुस्सा, मग त्याला गुस्सा म्हणतो आम्ही आमच्या भाषेत, त्याच्यामुळे तिथं खोडाची जी निसवाडची जी ही हे त्याच्या हे पहा आता हे झाड आहे, जर याच्या मुळ्या काळ्यात राहिल्या असतं ते झाड असं वरती गेलं असतं, ही पण इथपर्यंत राहिली असती, अशी अटकली असती.
okay okay ओके ओके ते पण तुम्हाला चांगलं वाटलं. Okay
हे झाड खाली आलंय आणि खाली येऊन आता याची वजन जर दांडूचं आलं, दांडू जर असा असला तर पुढं झाड बी पडत नाही, एकदम रिझल्ट आहे.
okay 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 म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये पण चांगला रिझल्ट जाणवतोय.
अजून तुम्हाला अजून केळीचं पुढं आहे ना सर, या ना,
ओके, अजून तुम्हाला अजून काय वाटतं रिझल्ट? चला चला बघा बघा इकडे.
सगळी सारखी झालेली आहे सर.
ओके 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 चला.
आता ही जे हे पण निसवाडवर आहे, हे पण निसवाडवर आहे.
ओके
आता याच्या अगोदर कसं आहे, दहा निसत होते, वीस थांबत होते, आता थांबले आणि नंतर ती निसवाड इतकी सुपर याच्याने होईल या प्रोडक्टने की आम्हाला असं वाटतंय की खूप याचा रिझल्ट मिळेल बा आम्हाला.
ओके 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 okay चला बघूया आपण याच्यामध्ये पण काय रिझल्ट भेटला.
या नाही
ओके बघा.
बत्तीस बत्तीस केळं आहे सर वरच्या फणीला, आणि हे पंधरा दिवसातच झालेलं झाड आहे, याच्या अगोदर नव्हतं हे झाड.
ओके ओके म्हणजे okay okay okay
म्हणजे आपला प्रोडक्ट दिल्यानंतर आम्हाला याचा रिझल्ट आहे. आणि केळाची साईज आहे ना सर, हे पहा आत्तापासून जर एवढी आहे तरी ती साईज एवढी बनू शकते.
okay ओके ओके आणि सर मला एक म्हणायचं होतं, आता जे आपण बाहेरचे प्रोडक्ट यूज करतो केमिकल्स, त्याच्यामुळे फण्यांची म्हणजे किती संख्या असते साधारण, कमीत कमी जास्त असतं?
केळांची चोवीस असते, बावीस असते, वीस पण असते, आत्ता बत्तीस आहे.
ओके, आणि सध्या आता किती? ओके बघा आपण या ठिकाणी पाहू शकतो की टोटल जी संख्या आहे आपण मोजू शकतो ती टोटल बत्तीस केळीची संख्या आहे, म्हणजे आपल्या प्रोडक्टचा रिझल्ट आहे.
हा, आणि हा गॅप आहे सर.
आणि हा ओके, म्हणजे अंतर पण तुमचं वाढलं सर गॅप आहे.
हा, हे अंतर वाढलं म्हणजे त्याला दांडू आहे ना, अंतर तर शेतकऱ्याचा हा फायदा असतो.
ओके वादा.
दांडू हा जर असा अंतर असला तर जाड बनतो, जाड बनलं म्हणजे वजन वाढतं.
Okay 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 ओके ओके बघा सर या ठिकाणी खूप छान रिझल्ट सरांना भेटला आहे. तर मला एकच वाटतं सर, तुम्हाला असं तुम्ही आज आता खुश आहेत प्रोडक्ट आपले यूज करून स्वतः कंपनीचे?
हो,
ओके, आणि सर तुम्ही आता लोकांना काय सांगू शकता, लोकांना हे प्रोडक्ट आपले घेतले पाहिजे का नाही, यूज केले पाहिजे का नाही?
घेतलेच पाहिजे आणि लोकांना रिझल्ट भेटलाच पाहिजे असं लोकांचं. आता पैसे जो देतो तो सगळा विचार करूनच घेतो.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि मी सांगू शकतो की आपल्याला जी रिझल्ट आहे, यावं भेटावं पाहावं, रिझल्ट नसे आमच्याजवळ बाटल्याही पडलेलं आहे, सगळं दिलेलंही पडलेलं आहे आणि रिझल्ट पण समोर आहे.
Okay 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 ओके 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 बघा या ठिकाणी सरांना खूप छान रिझल्ट भेटला. मला एकच वाटतं खूप छान आपल्या कंपनीचे प्रोडक्ट्स आहेत, प्रोडक्टची क्वालिटी पण खूप छान आहे, तर प्रत्येकाने प्रोडक्ट यूज केला पाहिजे, लोकांना आपण त्या प्रोडक्टबद्दल माहिती सांगितलं पाहिजे.
हो, आणि अगोदर आम्ही आता छोटी आहे सर, तिला सुद्धा प्रोडक्ट सुरुवात केलेली आहे, तिच्यापर्यंत सुद्धा आपल्याला यायचं आहे.
ओके सोडलं ठीक आहे, आपण त्याच्यामध्ये एक व्हिडिओ काढून घ्या.
हो.
Okay, thank you.